शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी स्थापन केलेल्या श्री भैरवनाथ पतसंस्थेचा वटवृक्ष झाला असून या पतसंस्थेच्या माध्यमातून दसरा ते दिवाळी या दरम्यान मोठ्या प्रमाणात वाहन तारण कर्ज देण्यात आले असून यामुळे अनेकांचे गाडी घेण्याचे स्वप्न पूर्ण झाले आहे. वाहन तारण कर्जासाठी तब्बल अकरा कोटी रुपयांचे वाटप करण्यात आल्याची माहिती भैरवनाथ पतसंस्थेचे संचालक काजळे यांनी दिली. यामध्ये सत्तर ते ऐंशी चारचाकी वाहने, व्यावसायिक वाहने तर शंभर ते दीडशे दुचाकी वाहनांचा समावेश आहे. भैरवनाथ पतसंस्थेचे कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्रात असून भोसरी, चाकण, मुंबई, मंचर, लोणी, पाबळ, शिरूर, शिंगवे, पारगाव, घोडेगाव, नारायणगाव, लांडेवाडी या ठिकाणी संस्थेच्या शाखा असून शाखेच्या माध्यमातून कर्ज वाटप करण्यात आले आहे. पाचशे पंचावन्न कोटीचा ठेवीचा टप्पा संस्थेने पार केला आहे. ही आनंदाची बाब असून संस्थेचे संस्थापक माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे काम उत्तमरित्या सुरू आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.